वसई तालुक्यातील युवती व महिलांसाठी मोफत प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन. धनंजय गावडे मित्र मंडळ, जिजाऊ संस्था, सखी ग्रुप यांच्या वतीने वसई तालुक्यातील युवती व महिलांसाठी मोफत शिवणकाम, टेलरिंग, मेहंदी प्रशिक्षण व ब्युटी पार्लर प्रशिक्षण, केक मेकिंग प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन नालासोपारा समेळगाव येथे माजी नगरसेवक धनंजय गावडे यांच्या हस्ते करण्यात आले. जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती जगाला उद्धारी ही महिलांचे महत्त्व सांगणारी म्हण आता जुनी झाली असून ज्या कुटुंबांची महिला कमावती, त्या कुटुंबाची होईल प्रगती ही म्हण आता लागू झाली आहे. महिलांच्या बचतीवर कुटुंबाचा गाडा चालतो. महिलांना रोजगार संधी उपलब्ध करून देणे म्हणजे घर आणि कुटुंब सक्षम करणे आहे. महिला फक्त चूल, मूल, घर या चौकटीत न राहता तिच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूने महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांच्या संकल्पनेतून उद्घाटन करण्यात आले. तसेच अल्प दरात अडवान्स प्रशिक्षण ठेवण्यात आले आहे. महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन आर्थिकदृष्ट्या महिला सक्षमीकरण करून त्यांना सक्षम बनवण्यासाठी धनंजय गावडे नेहमीच सहकार्य करत असतात. आजकालच्या धावत्या युगामध्ये अनेक महिला प्रशिक्षणाच्या निमित्ताने एकत्र येतात आणि त्यांच्यामध्ये एकोपा वाढण्यात मदत होते. यावेळी माजी नगरसेवक दिवाकर सिंग, रमेश दादा, मल्हार दादा, महिला शहर प्रमुख रुचिता नाईक, अमित नाईक, प्रशिक्षक संगीता गुर्जर उपस्थित होते.